लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रेश्मा फक्त रिषभसाठी चहा घेऊन येते. तर रिषभ तिला विचारत असतो की इतरांसाठी चहा का नाही आणला? आणि मग तितक्यात सिंधू आणि राजश्री इतरांसाठी सुद्धा चहा घेऊन येतात. आणि मग सिंधू राजश्रीला सांगते की आई, मी तुमचा टिफिन भरून ठेवला आहे. तर राजश्री सांगते ठीक आहे, मी कॉलेजला जाताना घेते. आणि तितक्यात मग रत्नाकर तिला विचारतो की हे काय राजश्री, तू आजसुद्धा कॉलेजला चालली आहेस का? तुला काहीच कसं वाटत नाही? बहिणीचा पाय दुखत आहे, तिला चालतासुद्धा येत नाही आणि अशा अवस्थेमध्ये तुला पुन्हा कॉलेजला जायचं आहे का? आणि तू तर मला सांगितलं होतं की तू घरची सगळी कामं करून कॉलेजला जाशील, पण इथे तर तुला डबा हातात मिळतोय. आणि त्यावेळी सिंधूमध्ये पडत म्हणते की बाबा, आईंनी सकाळचा चहा नाश्ता आणि स्वयंपाकसुद्धा बनवला आहे, मी फक्त त्यांचा टिफिन भरलाय. मात्र रत्नाकर म्हणतो की सिंधू, तू प्लीज आम्हा दोघा नवरा बायकोंच्यामध्ये बोलू नको. आणि त्यानंतर तो राजश्रीला सांगतो की तुझं हे जे काही वागणं सुरू आहे ना ते मला अजिबात पटत नाही आहे. आणि त्यांचं ते बोलणं सुरू असताना रुक्मिणी त्या ठिकाणी येते आणि ती रत्नाकरला सांगते की रत्नाकर, मीच राजश्रीला पुन्हा कॉलेजला जाण्याची परवानगी देत आहे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. रत्नाकर म्हणत असतो की वहिनी, काल तर तू माझ्या बाजूने होती ना? आणि त्यावेळी रुक्मिणी म्हणते हो रत्नाकर, मात्र मला असं वाटते की आपण राजश्रीला तिला स्वतःला सिद्ध करण्यासाठी एक संधी द्यावी लागेल. तितक्यात ऋतुराज म्हणतो पण वहिनी, तू असं कसं बोलू शकते, दादाला काय वाटेल? मात्र रुक्मिणी म्हणते की ऋतुराज, मी खूप विचार करून हा निर्णय घेतलाय. मात्र रुक्मिणीचा तो निर्णय रत्नाकरला अजिबात आवडत नाही आणि तो रागातच तेथून निघून जातो. तर सिंधू आणि राघव एकमेकांकडे बघत असतात. तर राजश्री म्हणते की तुम्ही काळजी करू नका, मी बोलते त्यांच्याशी. आणि मग त्यानंतर ती सुद्धा रत्नाकरच्या पाठोपाठ जाते. तर सिंधू मनापासून रुक्मिणीचे आभार मानते. रिषभ देखील म्हणत असतो की काकू, तू खरंच ग्रेट आहे, तू काकूला पुन्हा शिकण्याची परवानगी दिली हे बघून मला खरंच खूप आनंद झालाय. आणि मग त्यानंतर तो सुद्धा त्याच्या कामासाठी घराबाहेर पडतो. दुसरीकडे राजश्री रत्नाकरसोबत बोलत असते. ती म्हणत असते की काय झाले तुम्हाला, तुम्ही मला का समजून घेत नाही आहात? आणि त्यावेळी रत्नाकर म्हणतो राजश्री, तुला कॉलेजला जाऊन फक्त 2 दिवस झाले आहेत, मात्र बघ तुझं वागणं किती बदललं आहे. जेव्हा तुला डिग्री मिळेल तेव्हा तर तू किती बदलशील. आणि त्यावेळी राजश्री म्हणते की असं काय बोलताय तुम्ही, काय बदललं आहे माझं? आणि मग ती रत्नाकरचा मूड चांगला करण्यासाठी म्हणते की चला आज तुम्हीच मला कॉलेजमध्ये सोडा. मात्र ते ऐकून रत्नाकर खूप चिडतो. तो म्हणतो आता मी काय तुझा टिफिन घेऊन तुझ्या मागं मागं यायचं आहे का? आणि आता कॉलेजमध्ये जायला सुरुवात केली आहेस तर कॉलेजच्या मुलांसारखं वागू नको म्हणजे मिळवलं.
तू दोन नातवंडांची आजी आहे हे लक्षात ठेव. आणि मग तो तेथून निघून जातो. तर त्याच्या अशा वागण्या बोलण्यामुळे राजश्रीला खूप त्रास होत असतो. त्यानंतर राघव आणि राणी तिच्या डान्स अकॅडमीसाठी काही जागा बघून घरी येतात, पण त्यांना एकही जागा आवडलेली नसते. राणी लगेच नाटक करत राघवला म्हणत असते की राघव, माझ्या मनासारखं काहीच होत नाही आहे. आपण एवढ्या जागा बघितल्या पण एकही जागा आपल्याला हवी तशी मिळाली नाही. तर राघव तिला समजावतो की राणी, तू काळजी करू नको, मी ब्रोकरसोबत बोललो आहे, तो आपल्याला अजून काही जागा दाखवणार आहेत. आणि त्यामुळे राणी खुश होते. आणि मग ती राघवला म्हणते की प्लीज थोडा वेळ बस, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि त्यामुळे राघवसुद्धा तिच्या शेजारी जाऊन बसतो. तर राणी उगाच नाटक करत म्हणत असते की राघव, मला असं वाटतं की देवाने माझ्या नशिबात सुख लिहिलंच नाही, कारण माझ्या मनाप्रमाणे एकही गोष्ट घडत नाही आणि जर चुकून माझ्या मनाप्रमाणे काही घडलंच तर ती गोष्ट माझ्याजवळ राहत नाही. आणि ते ऐकून राघव तिच्याकडे बघत राहतो. तर राणी म्हणत असते की मला या जागेबद्दलच बोलायचं होतं, म्हणजे बघ ना, आपण डान्स अकॅडमीसाठी सकाळपासून किती मनापासून जागा शोधत होतो, पण दिवसाच्या शेवटी आपल्या पदरात फक्त निराशाच पडली. आणि त्यावेळी राघव तिला समजावतो की मधू, तू प्लीज असा विचार करू नको, पॉझिटिव्ह विचार कर. आणि मग तो राणीला चार चांगल्या गोष्टी समजावतो, त्यामुळे राणी खुश होते. आणि मग राघव तिला सांगतो की आता तू काळजी करू नको, आपल्याला लवकरच एखादी चांगली जागा नक्की मिळेल. आणि मग तो त्याच्या कामासाठी बाहेर जायला निघतो, पण राणी पुन्हा एकदा त्याला थांबवते आणि म्हणते की राघव, मला इंडिपेंडंट बनायचं आहे, मला कोणावरही डिपेंडंट राहायचं नाही किंवा कोणावरही बर्डन व्हायचं नाही आणि जर मी इथे राहिले तर ते शक्यच नाही आहे. मात्र राघव म्हणतो की राणी, तू प्लीज असा विचार करू नको, तू इथे कोणावरही बर्डन नाही आहेस, तू या फॅमिलीचा एक पार्ट आहे. आणि त्यावर राणी मुद्दाम विचारते की काय नातं आहे माझं तुम्हा लोकांशी? आणि त्यावर राघव म्हणतो की तू विनूची आई आहे आणि माझी सगळ्यात चांगली मैत्रीण, त्यामुळे तू प्लीज असा निगेटिव्ह विचार करू नको आणि तुला फायनान्शियली इंडिपेंडंट व्हायचं आहे, म्हणूनच आपण डान्स अकॅडमीसाठी एवढे प्रयत्न करतोय ना. आणि त्यावर राणी हो म्हणते, पण तितक्यात तिला शकुंतला देवींचा कॉल येतो, त्यामुळे ती घाबरते आणि पटकन कॉल कट करते. तर राघव तिला विचारत असतो की काय झालं, कॉल रिसीव करायचा ना, पण ती म्हणते की स्पॅम कॉल होता. आणि मग राघव तेथून निघून जातो. तर राणी पटकन शकुंतला देवींना कॉल करते. तर शकुंतला देवी तिला विचारत असतात की काय राघव मैनाचा रोमांस चालला होता का? पण ते ऐकून राणी चिडते. ती म्हणते की तुमचा आता वेळ वाया जात नाही आहे का, कशासाठी कॉल केला होता तेवढं सांगा.
तिचं असं बोलणं ऐकून शकुंतला देवी चिडतात. त्या म्हणतात की आम्ही खरंच चुकीच्या वेळी तर फोन केला नाही ना? तर राणी म्हणते की तुम्हाला जे बोलायचं आहे ते बोला आता. आणि त्यामुळे शकुंतला देवी तिला विचारतात की आपला प्लॅन सक्सेसफुल झाला का? आपल्याला काही करून त्या राघूच्या आईला आणि त्या डॉक्टरीनबाईंना धडा शिकवायचा आहे. आणि त्यावेळी राणी म्हणते की माझा एक प्लॅन होता, मात्र त्या सिंधूने सिंधुगिरी केली आणि तो प्लॅन फेल केला. आता तर रुक्मिणी काकूंनीच आईंना कॉलेजला जाण्याची परवानगी दिली आहे. आणि ते ऐकून शकुंतला देखील चिडते. ती म्हणते आता असं काहीतरी करायला हवं जेणेकरून त्या राजश्रीला मला कॉलेजच्या बाहेर काढता येईल आणि काय करायचं हे तू ठरव. आणि ती फोन ठेवून देते. तर राणी काय करता येईल याच गोष्टीचा विचार करत असतानाच राघव त्या ठिकाणी येतो. तो तिला विचारतो की काय झालं, तुला तर आराम करायचा होता, मग इथे फोनवर का बोलतेस? आणि त्यावर राणी म्हणते की अरे मी आरामच करणार होते, पण तितक्यात मला एक महत्त्वाचा कॉल आला. आणि त्यावर राघव म्हणतो की राणी, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे आणि तू प्लीज मला त्याचं खरं खरं उत्तर दे. आणि राघवचं असं बोलणं ऐकून राणी घाबरते आणि म्हणते की हो राघव, पण नेमकं झाले तरी काय? आणि त्यावर राघव हसतच तिला विचारतो की तुला आईस्क्रीम खायची आहे का? आणि त्यावर राणीसुद्धा हसून हो म्हणते आणि मग ते दोघेजण आईस्क्रीम खाण्यासाठी जातात. तर दुसरीकडे रिषभ फोनवर बोलत चाललेला असतो. त्याच्या हातात काही फाईल्स असतात आणि सिंधूचा धक्का लागून त्या फाईल्स खाली पडतात. सिंधू त्या पटकन उचलते, रिषभला देते आणि त्याची माफी मागते. तर रिषभ म्हणतो it's okay. आणि मग त्यानंतर सिंधू त्याला विचारते की कसं सुरू आहे तुझं काम आणि प्लीज तू आहे ना थोडा सावध राहा, कारण त्या शकुंतला देवी कशा आहेत माहिती आहे ना तुला. मात्र तिचं ते बोलणं ऐकून रिषभ रागातच म्हणतो की मला माझं काम कसं करायचं ते व्यवस्थितपणे कळतं, तू सांगायची काही गरज नाही आहे, कळलं ना? आणि तो तिथून निघून जातो. आणि त्याचं असं बोलणं ऐकून सिंधूला तर खूप वाईट वाटतं. तितक्यात रेश्मा ऋतुराज त्या ठिकाणी येतात. रेश्मा म्हणत असते की बघा ना बाबा, रिषभ खूप बिझी झाला आहे, त्याला माझ्यासाठी वेळच नाही आहे. तर सिंधू म्हणते की आत्ता तो जाताना बिझी नव्हता. मात्र ते ऐकून ऋतुराज गैरसमज करून घेतो. तो सिंधूला पुढे काही बोलूच देत नाही आणि तिला म्हणतो म्हणजे तुला काय म्हणायचं आहे गं, माझा मुलगा काय ऑफिसमध्ये जाऊन माशा मारतो का? त्यावर सिंधू म्हणते की काका मला असं काही म्हणायचं नव्हतं, तुम्ही प्लीज गैरसमज करून घेऊ नका. पण ऋतुराज काही ऐकत नाही. तो सिंधूचा खूप अपमान करतो, तिला खूप सुनावतो आणि म्हणतो की जर माझ्या मुलाबद्दल तू वाईट विचार केला ना तर माझ्या इतकं वाईट दुसरं कोणी नसेल, लक्षात ठेव. आणि तो तेथून निघून जातो. तर सिंधूला खूप वाईट वाटत असते. दुसरीकडे राघव राणीला खुर्चीवर बसवतो आणि मग तो स्वतः त्या दोघांसाठी आईस्क्रीम घेऊन येतो.
त्याने त्या दोघांच्याही आवडीचा फ्लेवर आणलेला असतो, त्यामुळे राणी खूपच खुश होते आणि मग ते छान गप्पा मारत आईस्क्रीम खातात. तर आईस्क्रीम राघवच्या गालाला लागलेली असते. राणी त्याला सांगते, मात्र राघवला ते कळत नाही आणि मग राणी स्वतःच राघवच्या गालाला हात लावून ती आईस्क्रीम पुसते. आणि मग तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येते. ती त्या दोघांकडे बघतच असते. तर राणी लगेच म्हणते की सिंधू, तू प्लीज गैरसमज करून घेऊ नको, राघवच्या गालाला फक्त आईस्क्रीम लागली होती, ती मी पुसत होते, बाकी काही नाही. तर सिंधू म्हणते की मधुताई, पण तुम्ही एवढं एक्सप्लेन का करताय? जर आपला आपल्या माणसावर विश्वास असेल ना तर कोणतीही शंका मनात येत नाही. आणि ते ऐकून राघव खूप खुश होतो आणि तो आणि सिंधू एकमेकांकडे प्रेमाने बघतच राहतात, त्यामुळे राणी चिडते. आणि मग राघव सिंधूला विचारतो की हे काय, तू कँडी फ्लॉस घेऊन आली आहेस का? आणि त्यावर सिंधू सांगते, हो, मुलांना आवडतं ना म्हणून मी त्यांनाही दिलं आणि माझ्यासाठी सुद्धा आणलं. आणि मग त्यानंतर राणी म्हणते की राघव, मी आलेच थोड्या वेळात, आणि ती तिथून निघून जाते. मात्र ती पुन्हा माघारी फिरत लपून त्या दोघांचं बोलणं ऐकत असते. त्यानंतर सिंधू राघवला रिषभ तिच्याशी जे काही वागलेला असतो ते सांगते, त्यामुळे राघव चिडतो आणि तो लगेच रिषभला जाब विचारण्यासाठी निघतो, पण सिंधू त्याला थांबवते. ती म्हणते की राघव, मी हे सगळं तुम्हाला तुम्ही त्याला जाब विचारावा म्हणून सांगितलेलं नाही आहे, तर मला काळजी वाटते की रिषभ नक्कीच कोणत्या तरी टेन्शनमध्ये आहे, तुम्ही एकदा त्याच्याशी बोलावं असं मला वाटतं आणि म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगितलं. आणि त्यावर राघव म्हणतो ठीक आहे, मी बोलतो त्याच्याशी, पण तू प्लीज त्याच्याशी काही बोलू नको, कारण जर तो पुन्हा तुझ्याशी रूढपणे वागला तर ते मला आवडणार नाही. आणि त्यावर सिंधू त्याला समजावते की राघव, तुम्ही आधी राग शांत करा, रिषभ माझ्या लहान भावासारखा आहे, त्यामुळे तो जरी माझ्याशी रूढसारखा वागला ना तरीही मला काही वाटणार नाही. आणि मग ती राघवला त्याच्याशी शांतपणे बोलायला सांगते आणि राघवही हो म्हणतो. आणि मग ते दोघेजण कँडी फ्लॉज खाणार इतक्यात राणी पळतच त्या ठिकाणी येते आणि ती नाटक करत राघवला सांगते की मला त्या ब्रोकरचा कॉल आला होता, त्याने मला एका जागेचे फोटो पाठवले आहेत आणि मला ती जागा खूप आवडली, पण आपण एकदा प्रत्यक्ष तिथे जाऊन बघायला हवं. त्यावर राघव म्हणतो ठीक आहे, पण मग कधी जायचं आपण? तर राणी म्हणते लगेच. आणि मग ती लगेच राघवला घेऊन घराबाहेर पडते. त्यानंतर रात्री ते दोघेजण घरी येतात. राणी आणि राघव दोघांनाही ती जागा खूप आवडलेली असते. आणि मग राघव बराच वेळ राणीसोबत गप्पा मारत असतो आणि त्यामुळे राणी खुश होत मनाशी म्हणते की शकुंतला देवी अगदी बरोबर बोलल्या होत्या, पुरुषांची मेमरी अगदी गोल्ड फिशसारखीच असते, जी व्यक्ती त्यांच्यासमोर असते त्या व्यक्तीच्या ते लगेच प्रेमात पडतात. आणि आत्तापर्यंत सिंधू राघवच्या पुढे पुढे करायची म्हणून राघवने पुन्हा तिचा विचार सुरू केला होता, पण आता सिंधूची ही ट्रिक मीच तिच्यावर वापरणार. आता मी सतत राघवसोबतच थांबणार आणि त्यासाठी डान्स अकॅडमी हे रिझन देणार. त्या सिंधूचा विचारही मी राघवच्या मनात येऊ देणार नाही. आणि मग ती हसतच राघवकडे बघत राहते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत शकुंतला आणि राणीच्या सांगण्यावरून राजश्रीच्या क्लास टीचर राजश्रीला एका खोट्या कॉपी केसमध्ये अडकवतात. मात्र सिंधू राजश्री निर्दोष आहे हे सिद्ध करते आणि ती त्या शिक्षिकेला सुद्धा वठणीवर आणते, तिला तिची चूक दाखवून देते आणि मग ते शिक्षिका तिला सांगते की मी हे सगळं पैशांसाठी केलं, मला माफ करा. आणि मग ती सिंधूला हे सुद्धा सांगते की मला एक बाई भेटायला आल्या होत्या, त्या व्हीलचेअरवर होत्या आणि त्यांनीच मला हे सगळं करायला सांगितलं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.